प्रेरणादायी व सुखद जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास पाऊस मोलकरीण बाया, पाऊस आणि प्रसंग आपणापुढे सादर करणार आहे. ते पावसाळा ऋतू सुरू झाला म्हणजे आपल्याला खूप आनंद होतो. पाऊस जास्त पडला तर प्राणहानी होते, वित्तहानी होते आणि पाऊस कमी पडला तरी दुष्काळ पडतो, जास्त पडला तरी ओला दुष्काळ पडतो. अशा प्रकारे पावसाळा ऋतू आहे आणि पावसाळा ऋतू आपल्या जीवनाचे उपयोगी आहे. पाऊस पडला तर नदी विहिरींना पाणी येईल ना, आपल्या पिण्याच्या पाण्याची सोय होईल, असा हा पावसाळा ऋतू आहे. पण आता तो निसर्ग आहे, निसर्गाला आपण काही सांगू शकत नाही, कारण निसर्ग असा असतो की आपण त्याला म्हटलं बस बापा आता येऊ नको, तू नाही आला तरी आपली पंचायत होते, कारण जमिनीमध्ये पिकं असतात ते येतात. तर असे पुष्कळ आपल्याकडे पावसामुळे आपत्ती येते, घरं पडतात, नदीमध्ये लोक वाहतात, गावाचे गावं बुडून जातात. आजची परिस्थिती पहा की पुणे मुंबई सगळी पाण्यामध्ये अशी तरंगते. अशा प्रकारे हा पावसाळा ऋतू आणि आपलं तर सगळं काही होतं, दरडी कोसळता सगळं नुकसानच होतं, पण सामान्य पोट भरणाऱ्या लोकांचे सुद्धा खूप हाल होतात. आता ते हाल कसे होतात बघा, ते हाल असे होतात. आता आमच्याकडे मोलकरणी बाया आहे, 4 बाया आहेत, त्या येतात. असा कधी जोराचा पाऊस असला, कधी 1 तास उशिरा, कधी अर्धा तास उशिरा, आणि आपण म्हटलं का पाऊस येतो आहे, आमच्याजवळ छत्री नसते, आमच्याजवळ रेनकोट नसते. आपल्याला त्यांची परिस्थिती माहिती असल्यामुळे गप्प बसते, मी गप्प बसते. आणि जर शेजारी ऐकू येतं उशिरा आलं का गं बाई तुला कळत नाही का, आमची जाण्याची वेळ झाली, अमकं झालं, म्हणजे वाटेल तितक्या भानगडी त्यांना सहन कराव्या लागतात. आणि बघा ना, पाऊस येतो, त्यांच्याजवळ छत्री नसली तरी त्या ओल्या होते येत असतात. का की आपल्याला ती बाई रागवेल की का उशीर आले, का भांडवलं, अशा प्रकारची त्यांच्या मनामध्ये अशी धाकधूक असते. त्या पावसात येतात. कधी काही काहींना रेनकोट असतो नसतो, तर अशा परिस्थितीत त्यांचे असे पावसाळ्याचे भांडे घासून असे हातसुद्धा खूप असे पायाचे ते मधले बेचेसुद्धा असे सडून जातात. मग मी त्यांना हळूच म्हणते, का गं बेटी, ही पाय खराब झाले तरी तुम्ही खोबऱ्याचं तेल लावा किंवा काही मलम लावा. लावतो म्हणे आई, लावतो आम्ही, मलम पण लावतो, सगळं काही करतो, पण आता रोजचंच आहे आमचं. एक दिवस मलम लावला, रात्री गुपचूप बसलो, सकाळी उठलो, लगेच पडतं म्हणे. त्या हाताला आराम नाही का पायाला आराम नाही. तर अशा प्रकारे त्या पावसाची एका आमच्या शेजारची बाई होती आणि तिच्याकडे एक स्वयंपाकाला बाई यायची आणि त्या दिवशी त्या बाईला एक तास वेळ झाला आणि त्या दिवशी असा मुसळधार पाऊस होता. तर ती बाईने बेल वाजवली, दरवाजा उघडला आणि तिच्या अंगावरच खेकसली. का गं म्हणे, तुला कळत नाही का, आमची जेवणाची वेळ झाली, एक एक तास उशिरा येते, आज मी तुझे एका दिवसाचे पैसे कापून टाकेल. अशा प्रकारची अरे रवी तिला केली. ती बिचारी काही न बोलता, ताई आज खूप पाऊस होता म्हणून मला वेळ झाला. तर बघा आतासुद्धा जोरात पाऊस सुरू आहे, मी काही खोटं बोलत नाही, अशी तिला विनवणी करत होती. तरी ते तोळेमध्ये म्हणत होती, जा आता कर बराबर, घाला आमच्या पोटामध्ये. अशा प्रकारे प्रत्येक घरी जर गेलो तर असेच त्यांना बोलणे खावे लागतात पावसाळ्याचे. मी आज ही परिस्थिती माझ्या डोळ्यानं बघते आहे आणि माझ्या कानाने ऐकते आहे, कारण माझ्याकडे सुद्धा चार बाया येतात आणि त्या चार बाया येतात. सकाळची एक स्वयंपाकाची, संध्याकाळची दुसरी स्वयंपाकाची, धुणं भांड्याची एक, फरशी पुसाय, अशा चार बाया येतात आणि त्या चार बायांना मी सांभाळते. आता पावसाचे दिवस आहे, मी रात्री विचार करते की बाई आपण घरामध्ये कसं दारं खिडक्या लावून बसतो, आपल्या कपडे ओला होत नाही, आपला पाय ओला होत नाही, आणि बिचाऱ्या त्या पोटाकरता कसे येतात आणि आपल्या तरीही असं थंडी बाजू काही बाजू असं गर्दी घाईमध्ये काम करतात. काही मी अशी रात्री विचार करते. मग त्या जर सकाळी आल्या, का गं बाई, आई पाऊस होता, हा बाई असू दे ना, पाऊस असू दे, लाग तुझं तुझं काम कर. पण हे बघा मुलींना, मी गवती चहा केला, अद्रकचा, तो अगोदर घ्या आणि मग कामाला लागा. अशा प्रकारे मी रोज त्यांचं सांत्वन करते. मी त्यांचा काही धन दौलत देत नाही, मी काही त्यांना जेवणाचं ताट वाढत नाही, फक्त बोलतच नाही. आणि सगळ्या बाया आई आई करतात. तर मी काय म्हणते की आता पावसाळ्याचे दिवस आहे, थोडंफार त्या वेळ होणारच आहे. काही काही बाया पायी पायीसुद्धा येतात दोन दोन मैलावरून. मग साहजिकच आहे, वेळ होतोच त्यांना. तर अशा प्रकारे मी त्या बायांचा सांभाळ करते. रोज मी म्हणते, हे बघा मुलींनो, मी छान चहा करते, अद्रक टाकते, गवती चहा टाकते. मग ते दुसरी कशी म्हणते, चहाचा मस्त वास येतो आहे म्हणते, चहाचा मस्त वास येतो आहे. मग त्यांना मी कपामध्ये चहा टाकते आणि त्या सकाळच्या येतात, त्यांना चहा पितात. संध्याकाळची पावसात ओली होते आली तरी मी चहा तयार करून ठेवते संध्याकाळी आणि सकाळी पण मीच करते माझ्या हाताने आणि त्यांना चहा देते की नाही जेवण शिळं पाकं तर देऊनच देतो, पण नाही काही सकाळी कधी कोणी चहा घेतं नाही घेत. मग ती पोरगी कशी म्हणते भांडीवाली, आई आई मी चहा घेऊन आली. म्हटलं हो, तू फक्त साखरेचं पाणी घेतलं आहे म्हटलं, पण मी याच्यामध्ये गवती चहा अद्रक म्हणून म्हणे आई वास येतो आहे, मी पेते म्हणे. मग दिली तिला प्यायला. तो अशा प्रकारे मी त्या चारीचं सांत्वन करते आणि सगळ्या मला आई म्हणतात. मग मी त्यांना कशी आई कोणीच आम्हाला असं बी म्हणत नाही की पाणी पी, आणि तुम्ही कशा आम्हाला चहा देता, काही बी खायला देता, आम्हाला खूप बरं वाटतं म्हणे तुमच्याकडे काम करताना. तर मी कसं म्हटलं, तुम्ही मला आई म्हणता, माझी एकच मुलगी आहे, तुम्ही माझ्या 4 मुली आहे, मला 5 मुली झाल्या. मग त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना हसू येतं आणि त्यांची करमणूक होते. अशा प्रकारे हे पावसाळ्याचे दिवस सगळ्यांनाच असे त्रासदायक वाटत आहे, पण मला जास्त चिंता त्या कामवाल्या बायांची वाटते. कसं की रोजच सकाळ संध्याकाळ बाहेर पडायचं, मुलं बाळं घरी असतात आणि त्यांना कोणाचे नवरे दारू पिणारे असतात, कोणाचे नवरे कसे असतात. अशा प्रकारे त्यांना सगळं दुःख सहन करून घराच्या बाहेर पडावं लागतं आणि लोकांची कामं करावी लागतात. आणि लोकांना कधी 5 मिनिट 10 मिनिट वेळ झाला तर त्यांच्यावर कुत्र्यासारखा लव सोडून पडता. त्यांच्यामुळे त्या घरी बसलेल्या असतात आणि दारी क्वचित बाया असे की त्यांचे नवरे नोकरदार आहे, चांगले आहे आणि ते बायकांचा असा नीट सांभाळ करतो. आणि 75% बायांना तर असे फिटाळच नावडे भेटतात आणि म्हणूनच त्यांना घराच्या बाहेर पडावं लागतं. चार लोकांची धुणं भांडी करावी लागतात, तेव्हा त्यांचं पोट भरतं. तर त्यांचे मुलं आहेत, त्यांचे मुलं शाळेत जातात, त्यांचंही आवरून सगळं करून ते आपल्याकडे कामाला येतात. तर मी माझ्याकडे चार बाया, पण मी त्यांचं सांत्वन करते, त्यांना खायला देते, त्यांना चहा प्यायला देते आणि जातानाही जाता आई आम्ही, मग मी म्हणते राहून जाता आजच्या दिवस, तरी पण हसतात. अशा प्रकारे हसत खेळत मी चार बायांना वागवते आहे आणि त्यांचं सांत्वन करते. आणि मी म्हणते की हे बघा मुलींनो, जोपर्यंत पावसाळा आहे तोपर्यंत तुम्ही या, तुम्हाला जसं जमेल तसं या, माझी काळजी करू नका. अशा प्रकारचे त्यांचे सांत्वन करते आणि ते निश्चिंत राहतात. पण इतर घरी गेल्या की असं काही काहीचे स्वभाव असतात, खेकसणं, कोणाला काहीही बोलणं, कोणाला नीच समजणं. आता धुणं भांडं करणं म्हणजे काही नीचपणा नाही, कोणतंही काम असं नीच नसतं. कारण जो तो आपल्या पोटाची खळगी भरण्याकरता त्याला बाहेर पडावं लागतं, त्याला ते काम करावं लागतं, म्हणून ते काम काही नीच नसतं. तर अशा प्रकारे हा पाऊस आणि कामाला बाया याची मला सतत रोज आठवण येत राहते. म्हणून मी हे माझ्या बायांचे दोन शब्द आपणापुढे सादर केले आणि मला बरं वाटलं की तुम्हालाही सांगावं की तुमच्याकडे जर कामाला बाया असल्या तर तुम्हाला त्या आई म्हणतील, असंच त्यांच्यावर प्रेम करा आणि थोडं उशीर झाला काही झाला ऐकून घ्यायचं, आपण काम करून घ्यायचं त्यांच्याकडून, आणि पण प्रेमाने केलं तर त्या आई म्हणून आपलं काम करत असतात. अशा प्रकारे हा पाऊस आणि कामाला बाया याचा व्हिडिओ मी आपणापुढे सादर केला, तो अवश्य पहा आणि लाईक शेअर करा.